रोजच्या जीवनातून ब्रेक घेऊन पिकनिकला जायला तुम्हालाही आवडतं ना? कधी कधी आपल्याकडे पिकनिकला जाण्यासाठीचं बजेट थोडं टाईट असतं. खिशात जर कमी असेल पैसा तर तो पिकनिकला जाईल कैसा? ह्याच प्रश्नाचं उत्तर मी आज घेऊन आली आहे.
Travel and Stay.
Welcome to
Travel and Stay.
अशा वेळेस आपल्या जवळच असलेल्या माथेरानला जाण्यासाठी minimum budget काय ठेवावं लागेल याचा शोध आपण ह्या व्हिडिओत घेतलाय. सकाळी 4:59 कर्जतला जाणारी ट्रेन जर आपण पकडली तर त्याचं रिटर्न तिकीट आहे 30 रुपये. जर तुम्हाला गर्दी अवॉइड करायची असेल तर 200 रुपयाचं रिटर्न तिकीट काढून फर्स्ट क्लासने जाऊ शकता. ह्या व्हिडिओत आपण बजेट ट्रिप प्लॅन करतोय म्हणून आपण रिटर्न तिकीट 30 रुपीज पकडूया. सकाळी 6:08 आपण नेरळ स्टेशनला पोहोचता. तिकडनं 100 रुपये पर सीट अशी टॅक्सी पकडून तुम्ही माथेरानच्या एंट्री पॉईंटपर्यंत जातात. 100 रुपये एंट्री पॉईंटचं तिकीट घेऊन तुम्ही माथेरानमध्ये एंटर करता आणि माथेरानच्या एंट्री पॉईंटपासून चालत चालत अमन लॉजपर्यंत पोहोचलात की अमन लॉजला टॉय ट्रेनची सुविधा आहे. निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही तिथून 1 तास चालत माथेरान मार्केटपर्यंत जाऊ शकता. तो प्रवासही अतिशय आनंदाचा आणि सुखाचा असतो. पण आपण इकडे टॉय ट्रेनचं तिकीट इन्क्लूड करूया. टॉय ट्रेनचं तिकीट आहे 100 रुपये पर पर्सन. 100 रुपयाचं तिकीट काढून आपण गेलोय माथेरान स्टेशनला. स्टेशनच्या बाहेर आल्या आल्या रस्त्यावरच फूड स्टॉल आहे, तिकडे आपण पोटभर नाश्ता 100 रुपये करू शकतो.
वडापाव खायचा असेल तर माथेरान स्टेशनवर अजिबात वडापाव खाऊ नका. फक्त स्टेशनच्या बाहेर या, या मीनाताई तुमच्यासाठी छान गरम गरम वडापाव देतील. इकडचा वडापाव इतका सुंदर होता. ते आल्यावर मीनाताईंचा वडापाव नक्की ट्राय करा. शिवाय त्यांच्याकडेच बजेट स्टे पण आहेत, तर तुम्ही त्यांना विचारू शकता स्टे ऑप्शन काही अवेलेबल आहे का. तर अजूनही तुम्ही Travel & Stay चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा.
चहा नाश्ता करून आपण Madhavji point, Charlotte lake point असे सगळे पॉईंट कव्हर करून दुपारी माथेरान मार्केटमध्ये निवांतपैकी जेवायला भेटूया. साधारण 200 रुपयात पोटभर जेवण होतं.
This is the best hotel in Matheran.
जेवण झाल्यावर माथेरानच्या थंडगार हिरवळीत आणि लाल मखमली गालिच्यावरून फिरायला आपण पुन्हा निघतो. आजूबाजूचे पॉईंट कव्हर करून टॉय ट्रेन पकडून किंवा चालत चालत आपण परतीची वाट पकडतो. तर अशा प्रकारे माथेरानची वन डे ट्रिप पूर्ण होते आणि माथेरानला गेल्यावर चेंज हा मिळतोच, पण हा चेंज मिनिमम किती रुपयात मिळाला? फूड धरून फक्त 730 रुपयामध्ये तुम्ही माथेरानची वन डे रिटर्न ट्रिप नक्की करू शकता. असेच फिरत राहा आणि Travel & Stay चॅनलला सबस्क्राईब करा. माथेरानचे डिटेल व्हिडिओ मी माझ्या माथेरानच्या प्लेलिस्टमध्ये दिलेच आहेत. राहण्याची हॉटेल्स, खायची रेस्टॉरंट आणि इतरही छोटी मोठी माहिती तुम्हाला डिटेलमध्ये कळेलच, त्यामुळे तेही व्हिडिओ नक्की बघा. बाय बाय, पुन्हा भेटू पुढच्या मंगळवारी 4 वाजता.